हो, कार्यकर्त्यांची खूप मोठ्या प्रमाणात इच्छा आहे आणि पूर्व नागपूरमध्ये तुमच्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, स्थानिक नागरिक पाठवत आहेत नेते की नेमके यांनाच तिकीट द्या. काय आव्हान कराल नेमकं आणि काय त्यांना सांगाल तुम्ही?
पूर्व नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन आणि संघटनमध्ये काम करणारे एकूण एक कार्यकर्ते, कारण निवडणूक येत राहतात जात राहतात, परंतु विकासाच्या माध्यमातून जे चित्र पूर्व नागपूरचं बदललं, कारण सगळ्यालाच माहीत आहे, पूर्व नागपूरच्या जनतेलाही माहीत आहे का पन्नास वर्ष काँग्रेसने पूर्व नागपूरला अंधा अंधारात ठेवलं, कसल्याही प्रकारचे कामं केले नाही, एक साधंसुद्धा एखादं प्रोजेक्टसुद्धा त्यांच्या नावाने लिहिलं जाईल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि या आठ दहा वर्षामध्ये जे पूर्व नागपूरचं चित्र बदललं, आमचे नेते नितीनजी गडकरी, देवेंद्र फडणवीस साहेबाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त प्रोजेक्ट आमच्या पूर्व नागपूरमध्ये आले. मी सांगायला बसेल तर एक घंट्याच्या वर तर लागेल. स्मार्ट सिटी आपल्या इथं आली, मेट्रो आपल्या इथं आली, ओव्हरब्रिज अनेक प्रकारचे ओव्हरब्रिजसुद्धा बनत आहे. आणि सगळीचकडे पूर्व नागपूरमध्ये दहा प्रभाग येतात, दहाही प्रभागामध्ये आपण विकासाचे कामं जनतेच्या आशीर्वादाने आपण अनेक ठिकाणी केलेले आहे. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे का लोकांची जसं काम होते, जसं डेव्हलपमेंट होते, तसं कार्यकर्त्याची बी मानसिकता बनते का बा, क्योंकि कार्यकर्ता हा आमच्या दाही प्रभागामध्ये आमचं संघटन मजबूत आहे, कार्यकर्त्याची फौज बी फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग सगळ्याला स्वाभाविक आहे का सगळ्याच्या हातात का मला तिकीट भेटली पाहिजे आणि मला तिकीट भेटली पाहिजे. परंतु पक्षाने पक्षाचे तीन चार सर्वे ऑलरेडी झालेले आहे, पुन्हा एक सर्वे सुरू आहे, त्याच्या रिपोर्ट आल्यानंतर बाकीच्या सगळ्या लोकांचे मत घेतल्यानंतर, कारण तिकीट पूर्व नागपूरमध्ये सत्तावीस तिकीट आहे आणि नऊशेच्या वर तर लोकांनी अर्ज भरलेला आहे, नऊशेच्या वर तर लोकांनी अर्ज भरलेला आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न कार्यकर्त्याच्याच माध्यमातून सुटावा आणि तिकीट कार्यकर्त्यालाच मिळणार आहे, एखाद्याला मिळाली तो मोठा झाला अशातला भाग नाही आहे. सगळेच कार्यकर्ते पूर्व नागपूरमध्ये चांगले आहेत, सगळेच मेहनती कार्यकर्ते आहेत, संघटनेच्या माध्यमातून जुळलेले कार्यकर्ते आहे आणि त्यांच्यासोबत न्याय कसा करता येईल आम्ही सगळेच लोक त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो.
मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची चान्सेस दिसू येत आहे अशात कोणाला जर तिकीट नाही मिळाली ना, आणि आजी माजी जे नगरसेवक आहेत ते मोठ्या प्रमाणात लोकांना कार्यालयात पाठवत आहे, त्यांनाही नेमकं काय आव्हान कराल?
नाही, हा सगळ्याच्या निवडणुकीमध्ये तिकीट मागण्याचा हा सगळ्यालाच अधिकार आहे, चाहे ते नगरसेवकाचे चुनाव असो की आमदारकीचा चुनाव असो की खासदारकीचा चुनाव, सगळ्या कार्यकर्त्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये कशी कधी असं होत नाही का कधी बंडखोरी होईल, कधी असं काही होत नाही. ते नाहीच्या प्रमाणात कोणी एखादा झाला तर झाला, परंतु कार्यकर्त्यासोबत न्याय कसं करता येईल, कसं आहे, सगळ्याला समावेश घेऊन आपल्याला सगळ्यासोबत निर्णय करायचा आहे, सगळ्यासोबत चर्चा करूनच तिथं निर्णय करायचा आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आज चार सीटा द्यायच्या आहे, कुठं आम्हाला एक सीट आहे, कुठं दोन सीट आहे, कुठं चार सीट आहे आणि प्रत्येक नगरसेवकाच्या मागे एक सीटच्या मागे कमीत कमी पन्नासच्या वर तर उमेदवारांनी सीट मागितली आहे. अशा प्रकारची अडचण बी फार मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्या सगळ्यातून कसा मार्ग निघू शकते ते काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नाराजगी कसे दूर करणार भाऊ? कारण की प्रत्येकाची इच्छा आहे की तिकीट मिळावी आणि त्या लोकांना तुम्ही काय आव्हान करणार ज्यांना जर तिकीट नाही मिळाली तर?
नाही, प्रत्येकाची इच्छा तर राहणारच आहे आणि हे स्वाभाविक आहे. तुम्ही एक काळ पाहिला असेल का भारतीय जनता पक्षाकडे तिकीट मागायला कोणी येत नव्हतं, नाहीच्या बरोबर संख्या होती.
उमेदवारच नव्हते.
आज तीच परिस्थिती काँग्रेसची झाली आहे. काँग्रेसचे नेते उमेदवाराच्या शोधामध्ये आहे, कोण कोण फुटून येते ना कोण आम्ही तिकीट देतो, हे धंदे आता काँग्रेस त्या त्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून कार्यकर्ते आमचे बरोबर आहे का कार्यकर्त्याला सगळ्यालाच वाटते का मी चांगला उमेदवार आहे, मी मले उमेदवारी भेटली पाहिजे आणि हे सगळी मानसिकता त्यांची शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात काही दोन मत आहेच नाही. कोणी राहू द्या, मी बी राहिलो असतो तर माझी बी मानसिकता तीच राहिली असती, परंतु सगळ्याची समजूत काढून सगळ्यासोबत चर्चा करून आमचं नेतृत्व सगळ्यासोबत चर्चा करून एक चांगला मार्ग आम्ही काढण्याचा प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न, आमदाराच्या हाती नेमकं काय आहे? असं लोक हे म्हणत आहे की आमदाराच्या हातात तिकीट फायनल करणं.
नाही नाही, आमदाराच्या हातात काही सीटा राहत नाही. भारतीय जनता पक्ष हे कोणाच्या काही घरच्या पक्ष नाही आहे, पारिवारिक पक्ष नाही आहे. इथं सामूहिकरित्या या ठिकाणी या पक्षामध्ये निर्णय होते आणि म्हणून सगळ्याचीच मानसिकता राहते. कारण एखाद्या इलाख्याचा अगर तो जनप्रतिनिधी असेल तर त्याला हे वाटते का बा आमदारांच्या हाती, जनप्रतिनिधीच्या हाती सगळं ते असं या या बोलण्याला काही अर्थ नाही आहे, तुर्क नाही.
बरोबर आहे.
अगर असं राहिलं असतं तर इंटरव्ह्यू कायसाठी झाले असते, असं राहिलं असतं लोकांचे मत कायसाठी घेतलं असतं, असं राहिलं असतं तर सर्वे काऊन पक्षाने केला असता. भारतीय जनता पक्षामध्ये सर्व सामूहिकरित्या सगळे चर्चा करून त्याचा मार्ग कसा चांगला काढता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करते. ही सीट वाटप ही कोणाच्या व्यक्तिगत हातात राहत नाही.